मनात दंगते मनाई.
आपण ट्रायपॉडवर लावा, ट्रायपॉडवर करा. ट्रायपॉडवर आहे, ट्रायपॉडवर आहे.
अरे, गाडी जाणार आहे इथून, बाजूला व्हा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, यशवंतराव चव्हाण साहेबांचा, यशवंतराव चव्हाण साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
106 हुतात्म्यांच्या बलिदानाच्या नंतर 1 मे 1960 साली मराठी भाषिकांचं राज्य म्हणून महाराष्ट्र राज्याची स्थापना स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या उपस्थितीमध्ये मुंबईच्या ऐतिहासिक असलेल्या मैदानावरती झाली. आज आपल्या गौरवशाली महाराष्ट्राला 1 तारखेला 65 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो चव्हाण साहेबांच्या विचारधारेवरती बहुजन समाजासाठी काम करत असतो, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेवरती काम करत असतो, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 1 मे ते 4 मे महाराष्ट्र महोत्सव दिमाखदार पद्धतीने या राज्याची राजधानी असलेल्या मुंबई शहरामध्ये साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. अशा वेळेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्राची गुणवैशिष्ट्य जी आहेत त्या गुणवैशिष्ट्यासह विशेष करून महाराष्ट्राचं आराध्य दैवत, देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, स्वर्गीय चव्हाण साहेब, राज्याचं नेतृत्व केलेले अनेक बुजुर्ग नेते, त्याचबरोबर या महाराष्ट्राच्या या संबंध भौगोलिक रचनेमध्ये असलेल्या महत्त्वपूर्ण नद्या, प्रतिसंगम या ठिकठिकाणचं कलश, माती आणि पाणी हे आज आम्ही संबंध महाराष्ट्रापासून 1 मेपर्यंत आणणार आहोत. यावेळेला अत्यंत विकृत मनोवृत्ती ही दहशतवादी प्रवृत्तीने दाखवलेली आहे. त्यामुळे भारत सरकार योग्य ती पावलं उचलेल. धन्यवाद.
ठाकरे गटाची या बैठकीला दांडी पाहायला मिळाली.
त्याबद्दलचं उत्तर ठाकरे गटच देईल. पण पहलगाम इथे जो दहशतवादी हल्ला झाला याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काल प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक राष्ट्रवादीचे मंत्री, पदाधिकारी आम्ही काल मंत्रालयाबाजू महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर काळ्या फिती लावून आम्ही निषेध केला आणि त्यामुळे ठाकरे गट उपस्थित होता, उपस्थित नव्हता याबद्दलची भूमिका त्यांचा पक्ष काय ती मांडेल.